नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता जज साहेब मात्र निकाल सुनावणार असतात, तेवढ्यात ऐश्वर्या थांबा म्हणून तिथे येते. त्यानंतर मात्र ऐश्वर्याला आता संपत सोबत बघून घरातल्या सगळ्यांना खूपच आश्चर्य वाटतं. दुसरीकडे मात्र आता ऐश्वर्या जज साहेबांची माफी मागते, मी मध्येच तुमचा निकाल थांबवल्याबद्दल. इकडे मात्र ऐश्वर्या ओळख करून देते की मी सयाजीरावांची मुलगी आहे आणि हे माझे मिस्टर सारंग रणदिवे आणि हा तोच संपत आहे ज्यांनी आमच्या नानांना किडनॅप केलं होतं. तेव्हा मात्र नानाही कबूल करतात की बरोबर हा तोच व्यक्ती आहे ज्यांनी मला डांबून ठेवलं होतं. दुसरीकडे मात्र आता घरामध्ये घडलेला सगळा प्रकार ऐश्वर्या तिथे सांगते आणि ती सांगू लागते की मी आता घरातनं बाहेर पडल्यावरच ठरवलं होतं मी आता माझ्या रणदिवे कुटुंबासाठी काही करणार आहे, त्यामुळे मात्र मी माझ्या वडिलांविरुद्ध सुद्धा साक्ष द्यायला तयार आहे. माफ करा डॅडा तुम्ही मला, परंतु आता ती सयाजीच्या विरुद्ध साक्ष देते. इकडे सयाजी जोरातच ऐशू म्हणून ओरडतो, परंतु तरीही ती सांगते या सगळ्या गोष्टीला आमच्या नानांना किडनॅप करण्याला सगळ्या गोष्टीला माझे वडील जबाबदार आहेत आणि त्यांनीच हे सगळं केलेलं आहे. दुसरीकडे मात्र आता घरातल्या सगळ्यांना तिच्या वागण्याचं फारच आश्चर्य वाटतं आणि आता सारंग पुन्हा एकदा तिच्यावर विश्वास ठेवतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सारंग आणि ऐश्वर्याचं हे सगळं ठरलेलंच असतं. त्यामध्ये आता ऐश्वर्या मात्र तिच्या वडिलांचाही वापर करते, त्यामुळे आता सारंगचा अजूनच तिच्यावर पक्का विश्वास बसतो. तर मात्र सारंग घरच्यांसमोर सांगतो त्यांनी आता सुनेचं कर्तव्य पार पडलेलं आहे, त्यांच्या वडिलांविरुद्ध त्यांनी साक्ष दिलेले आहे. तेव्हा जानकी म्हणते तिने स्वतःसाठी हे केलं आहे आणि त्यासाठी तिने आपल्या वडिलांचा सुद्धा बळी दिलेला आहे. हे ऐकून मात्र आता इकडे घरातल्या सगळेच विचारात पडतात, परंतु आता जानकी मात्र ती किती स्वार्थी आहे हे सांगत असते ऐश्वर्या, परंतु ऐश्वर्या मात्र आता घरामध्ये सिद्ध करण्याचा प्रयत्न करते की मलाही रणदिवे कुटुंबाची काळजी आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.